पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Gangapur तालुक्यातील सनवदेवळी येथील शिवना नदीमध्ये एका तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की आज बुधवारी दुपारच्या सुमारास सनव येथील 17 वर्षीय तरुण अकीब अनिस शेख हा पाण्यात पडला व त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी गावामध्ये पसरल्याने गावकरी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने अकीब आढळून आला नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना संपर्क साधला असता त्यांनी तात्काळ बीट अंमलदार विष्णू जाधव, पोलीस नाईक अर्जुन तायडे यांना घटनास्थळी पाठवले व अग्निशमन दलाला संपर्क करून घटनेची माहिती दिली व स्वतःही घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. अग्निशमन दलाने तब्बल 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर अकीबचा मृतदेह शोधून काढला. अकीब हा घरात लहान असून त्याला आणखी एक मोठा भाऊ आहे. मात्र सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.